बातमी आहे सरत्या वर्षाला किल्ले सफाई करून तरुणांनी दिला निरोप. पर्यावरण व किल्ले संवर्धन करण्याचा तरुणांचा सरत्या वर्षाला संदेश. चार वर्षांची चिमुकली kohoj किल्ला सर करण्यात यशस्वी. गेल्या अनेक वर्षापासून कृष्णांग सेवाभावी क्रांती नाणे यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करत असतात. परिसरातील तरुणांच्या सहकार्यातून तालुक्यातील kohoj किल्ला येथे वृक्ष संवर्धन व किल्ला सफाई करण्याचे आयोजन दिनांक एकतीस डिसेंबर रोजी करण्यात आले होते. आजची तरुणाई एकतीस डिसेंबर हा दिवस वर्षाचा शेवट दिवस आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी सण म्हणून साजरा करण्यात धन्यता मानत असून व्यसनाधीनतेकडे आकर्षित होताना दिसत आहेत. या तरुणाईला व्यसनाधीनतेपासून परावृत्त करण्यासाठी गड किल्ल्यांचे संवर्धन तसेच सामाजिक कार्यासाठी वळवणे आवश्यक आहे. याच अनुषंगाने नाणे येथील कृष्णांग सेवाभावी क्रांतीमधील तरुणांनी पुढाकार घेऊन परिसरातील तरुणांना आवाहन केले. यावेळी kohoj किल्ल्यावर वृक्षांचे संवर्धन तसेच वन्यापासून संरक्षण आणि साफसफाई यावेळी उपस्थित तरुणांनी केली. किल्ल्यावर जात असताना हरिनामाचा गजर करीत ताल मृदुंग वाजवीत आणि गर्जना करत सरत्या वर्षाला निरोप दिला. एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने आयोजित कृष्णांग सेवा क्रांतीच्या उपक्रमाचे कौतुक सर्व स्तरातून केले जात आहे. तालुक्यातील नावे नाणेगावातील महालक्ष्मीच्या मंदिरातून सकाळी आठ वाजता किल्ला चढायला सुरुवात केली. त्यानंतर यावेळी शिवसंविधान व्याख्याते दीपेश पष्टे, हबप राजेश बांगर, क्रांतिसेवक नितीन पाटील, क्रांतिदूत राहुल पाटील, दीपेश पाटील, ज्ञानेश्वर घरत, आकाश पाटील, पत्रकार रवींद्र घरत तसेच परिसरातील सर्व क्रांतिदूत तरुण उपस्थित होते.